भाग 9मध्ये आपण बघितले, अर्ध्या तासाचा ब्रेक झाला होता. आता नेहा भाग 10वा, एक रहस्यमय कथा. अर्ध्या तासाच्या ब्रेकनंतर परत सर्व उपस्थित झाले. बाहेरून आलेले अनुभवी ऑफिसर यांनी ऑफिस स्टाफला कसे कामाचे आणि वेळेचे नियोजन करून स्वतःला पुढे न्यायचे यावर मार्गदर्शन केले. नंतर मॅनेजर म्हणाले, 2 दिवस पिकनिकचे आयोजन करण्यात येणार आहे, तर तुम्ही आत्ताच चिठ्ठ्यांवर लिहून पुणे शहराच्या जवळपास तुमच्या आवडीचे स्थळ सुचवा. नेहाने लगेच महाबळेश्वर लिहिले, कारण तिला सातारा जिल्ह्यात जायची संधी मिळेल. स्वप्नील म्हणाला, नेहा, मुंबई लिहितो मी. नेहा म्हणाली, ह्याची मुंबई बघितलेली असणार, आपण महाबळेश्वरला लिहिलं तर कसं राहील? हो, ते पण ठीक राहील. रीता, अलका, मनीषा, संजय, रितेश, आपण महाबळेश्वरला जाऊया. आणि जास्तीत जास्त चिठ्ठ्या महाबळेश्वरच्या निघाल्या. मॅनेजरला माहीत होते हे कारस्थान कुणाचे आहे. ते हसले आणि कार्यक्रम ठरविण्यात आले. उद्या सकाळी 10 वाजता सर्व ऑफिसला उपस्थित राहावे. आजची मीटिंग इथे संपविण्यात येत आहे. आता सर्व घरी जाण्यास निघाले. स्वप्नील, नेहा थांब, तुला महाबळेश्वरला का जायचे आहे? यामागे तुझे काही काम तर नाही ना? नाही, माझं काय काम असणार? बघ, तू जर मला सांगितले नाहीस तर मी काकूला विचारतो. यार, याला सांगावं लागेल, याची मदत पण घेणे. नेहा, चल कॉफी घेऊया, मी तुला समजावून पण सांगते. नाही, इथे नको, दुसरीकडे जाऊया. मागच्या वेळेस तिने मला विसर स्वप्नील म्हटले तेव्हा तो खूप भावूक झाला होता. कॉफी डेमधील सर्व लोक त्याच्याकडे बघत होते. आता परत तिथे त्याला जायचे नव्हते. ऑफिस कॅन्टीनला चल. दोघेही ऑफिस कॅन्टीनला गेले. 2 कप चहा घेतला. कुपन काढून स्वतःच चहा घेऊन टेबलवर जावे लागायचे. नेहा म्हणाली, मी आता तुला जे काही सांगणार आहे, माहीत नाही मला तुला किती समजेल, पण ऐक तू. माझ्या वडिलांचे मित्र आहेत जे साताऱ्याला राहतात. त्यांच्याकडे मला जाणे खूप आवश्यक आहे. आई मला जाऊ देणार नाही. तू स्वतःला मित्र म्हणतोस ना, तर माझ्या आईला हे कळायला नको. तिने त्या काकांना फोन करण्याससुद्धा नको म्हटले आहे. मला या पिकनिकमध्ये काही इंटरेस्ट नाही. मला काही माहिती काढून घ्यायची आहे, म्हणून मी महाबळेश्वरला जाण्यास होकार दिला आणि सर्वांना चिठ्ठीवर महाबळेश्वर लिहायला सांगितले. तसे ही मी सरांना सांगून जाणार.
स्वप्निल, काही कारण असेल. काकू काय नाही म्हणतात. तुला मी एकटे जाऊ देणार नाही. नेहा, ठीक आहे, तू चल माझ्यासोबत. चला उद्या लवकर यायला हवे, घरी पण सांगावं लागेल. आई माझी फोन करू शकते तुला. तू खूप स्मार्ट आहेस. सोबत जास्तीचा ड्रेस घेऊन आलीस वाटतं. हो तर, त्या ड्रेसमध्ये मला फिरता येणार काय? मी आधीच ठरवून आले होते. तू खूप हट्टी आहेस. अशीच आहे रे मी. दोघंही आता आपापल्या घराच्या दिशेने गेले. नेहाने घरी येऊन पिकनिकबद्दल सांगितले. आई गं, उद्याला सर्व ऑफिसचे कलीग आणि गेस्ट महाबळेश्वरला चालले तर मला पण जावं लागेल. महाबळेश्वर आणि सातारा ऐकताच कल्पनाताई नाही म्हणाल्या. जायलाच हवं का? आईने लगेच स्वप्नीलला फोन लावला. हॅलो स्वप्नील, ऑफिसचे सर्व महाबळेश्वरला जाणार आहेत काय उद्याला? हो काकू, सर्वांनाच जायचे आहे. ऑफिस पिकनिक आहे. बाहेरून ऑफिसर आलेले आहेत. त्यांना थोडं फ्रेश वातावरणात आणि कंपनीकरिता आवश्यक ठरेल असे मॅनेजर म्हणाले. असे कार्यक्रम होत असतात कंपनीमध्ये. नेहाला पण यावं लागेल. बरं ठीक आहे, पाठवते उद्या नेहाला. कल्पनाताई नेहाला म्हणाल्या, बघ बाळा, टीमसोबतच राहा तिथे. इकडे तिकडे सातारा शहर शॉपिंग वगैरे करू नकोस. अगं आई, मी आता मोठी झाली गं. ऑफिस स्टाफ सोबत जात आहे ना. किती तुझ्या मनात काळजी असते. आणि आता तर तू जासूस पण लावला माझ्यामागे. जासूस नाही गं, त्या मुलाला पण तुझी काळजी असते. त्याला माझी काळजी करायला मी कोण आहे त्याची? हे सगळं मला माहीत नाही. दिसतं त्याच्या डोळ्यात तुझ्याबद्दल काळजी. मी पटत नाही तर माझ्या आईला आपल्या बाजूने करतोस काय मिस्टर स्वप्नील? या पोराचा विचार बाजूलाच ठेवलेला बरा. आपल्या कामावर फोकस असायला हवा. दुसऱ्या दिवशी नारायण बरोबर तिला उठवायला आला. ताई उठ, तुझी पिकनिक आहे. ताई तुझ्यासोबत मला पण घेऊन जा ना. बाळा, ती ऑफिस स्टाफची मीटिंग आहे. तिथे जाऊन ऑफिस कार्य करणार. कुठे फिरायला नाही मिळेल. आपण जाऊया कुठेतरी आईसोबत, तू ठरवून ठेव. नेहा इतके बोलून परत अंगावर घेऊन झोपली. अर्ध्या तासात उठते म्हणाली. अर्धा काय, चक्क एक तासानंतर ती उठली. ब्रश करून चहा घेतला आणि सरळ तयार व्हायला गेली. आई, नाश्ता तयार ठेव, मी आलेच 10 मिनिटात. नेहू पूर्ण आपल्या बाबासारखी वागते. लग्न झाल्यावर कसं करेल? नेहाने शर्ट पॅन्ट आणि जॅकेट घातला. तिने पटापट नाश्ता केला आणि आईला मिठी मारली. नारायणचा पापा घेतला आणि कारने ऑफिसला निघाली. ऑफिसमध्ये लक्झरी बस आलेली होती. सर्व अगदी 10पर्यंत ऑफिसला हजर झाले होते. 10:30 बस आपल्या मार्गावर महाबळेश्वर जाण्यास निघाली. मॅनेजरने सर्व काही कालच्या काल स्वप्नीलला सांगून बुक करून घेतले होते.
मीरा वाटिका हॉटेलला सर्वांची राहण्याची आणि मीटिंगकरिता कॉन्फरन्स हॉल बुक करून ठेवण्यात आले. 2:30 ते 3 वाजता ते महाबळेश्वरला पोहोचणार. लंच त्यांच्या हॉटेलवरच होणार होता. नंतर 6 वाजेपासून तर रात्री 9 वाजेपर्यंत office work and new technology यावर चर्चा आणि प्रोजेक्टसंबंधित इम्प्रूव्हिंग कॉस्ट मॅनेजमेंट मार्गदर्शन आणि बरेच काही विषयावर मार्गदर्शन मीटिंग होणार होती. नेहा म्हणजे आजचा दिवस कुठे जाता येणार नाही. आज संध्याकाळी कळेल उद्यालाच कार्यक्रमाबद्दल. बसमध्ये बसून सारेच छान एन्जॉय करू लागले. सगळे बॉस तिथेच असल्यामुळे थोडं मस्तीला ब्रेक लावावा लागत असे. बॉसवर वाईट इम्प्रेशन पडू नये. नेहा आणि मुलींना वेळ मिळाला की सारखी चिवचिव सुरू व्हायची. पण आज बसमध्ये डोळ्यांचे आणि चेहऱ्याचे बोलणे सुरू होते. नाहीतर व्हॉट्सअप तर होताच. स्वप्नीलच्या लक्षात आले आणि तो सरांच्या जवळ जाऊन काहीतरी बोलला. मॅनेजर सर सगळ्यांना बघून म्हणाले, आपण बसमधील प्रवासात बोअर न होता गाणे गाऊ शकता. मग काय, मुलींना तर हवीच संधी. आता मुली मस्त गाण्याच्या भेंड्या खेळू लागल्या. मुली स्वप्नीलकडे बघायच्या आणि त्याच्यासोबत बोलण्याचा खूप प्रयत्न करायच्या. पण तो त्या मुलींकडे अजिबात लक्ष देत नव्हता. या मुली त्याच्याच ऑफिसमधील दुसऱ्या डिपार्टमेंटमधील होत्या. त्यामुळे त्यांच्याशी जास्त परिचय नव्हता. स्वप्नील त्या मुलींना अजिबात भाव देत नव्हता. हे बघून नेहाला बरे वाटले. कारणही तसेच होते ना, सारखा प्रेमाचे दावे करतो. आता तो नेहाच्या थोड्या दूर जाऊन बसला. खिडकीजवळ बसून बाहेरील निसर्गाला बघू लागला. खरं आहे, हे निसर्ग किती आकर्षित करते. भयानक आणि रहस्यमय आहे. एकदा जर कोणी इथे गेला तर तो वाचू शकत नाही. कितीतरी प्रकारचे प्राणी तिथे निवास करतात, परंतु काही मानवसुद्धा इथे राहतात. कसे राहत असणार? त्यांचे खानपान कसे असेल? शाळा, प्रगतीपासून कोसो दूर असतील ते. आपली बोली पण त्यांना येत नसेल. जंगलात जगणे आणि तिथेच मरणे, बस एवढेच आयुष्य येत असेल काय त्यांच्या वाट्याला? नेहाच्या संगतीत राहून मी सुद्धा काय बोलत बसलो. आपलं जीवन बघा किती छान आहे. एकापेक्षा एक कपडे घालायला मिळतात. हातात गाडी, नोकरी, छोकरी सुद्धा, राहायला बंगला, काय जीवन आहे झक्कास आपले. तरीसुद्धा न मिळालेल्या वस्तूसाठी, प्रेमासाठी रडत बसतो. कितीही समजावले या मनाला, पण तिच्यासाठी हे हृदय धडधड करत असते. पोहोचलो वाटते, कुणीतरी म्हटले. बस आता जवळपास आलेला आहोत. 5 मिनिटात ते ठरलेल्या मीरा वाटिका हॉटेलला थांबेल. सर्व स्टाफने हॉटेलमध्ये प्रवेश केला. सर्वांच्या रूम राखीव केलेल्या होत्या. सगळेच आपापल्या रूममध्ये गेले. थोडा रिलॅक्स करून डायनिंगला लंचकरिता या असे रिसेप्शनवर सांगण्यात आले होते.
नेहा आपले सामान घेऊन खोलीत गेली आणि फ्रेश होऊन ती सर्वात आधी हॉलला येऊन आजूबाजूबद्दल माहिती गोळा करू लागली. कशाला हवी होती तिला ही माहिती? तर नक्की पुढे ऐकत राहा, वाचत राहा आणि समीक्षा द्या आणि मला सबस्क्राईब करा. धन्यवाद.